की माझ्या लाईफमध्ये हँडिकॅप कोणी अजूनपर्यंत आलेलं नव्हतं ज्यांना मी शिकवेल, पण एक इच्छा होती की आपण काहीतरी वेगळं करावं, समाधान स्वतःच्या मनासाठी किंवा लोकांना मार्केटबद्दल थोडीफार जर इन्फॉर्मेशन आली तर काही करता येईल का. आणि योगायोगाने सर आमचे जे आहे कैलास सर भेटायला आले आणि त्यांची इच्छा होती की सर तुम्ही मला शिकवा. तर पहिल्या स्टार्टिंगला मी नाही म्हटलो, कारण मलाही असं थोडंसं रिस्क वाटायची की डेफिनेटली मार्केटमध्ये अप्स अँड डाऊन जास्त असतात, फिजिकली मेंटली माणूस ऑलरेडी टेन्शनमध्ये असतो, तर त्यांना कसं होईल. तर मी थोडं ट्रायल म्हणून त्यांना थोडंसं काही दिवस बसवलं, त्यांची थोडीशी मजामस्ती पण घेतली, किती स्ट्रॉंग आहे त्यांचं नेचर तो चेक केला आणि त्यांनीच मला एक कॉन्फिडन्स दिला आणि मग मी त्यांना पूर्णपणे शिकवलं. तर मी सांगण्यापेक्षा माझा अनुभव सांगितला तर सरांचा विचारूया, तर तुमचं नाव आणि तुमचं कसं आहे ते सर्व सांगा. सर तिकडे बघून बोलले तरी चालेल.
Good evening sir. माझं नाव कैलास मारुती चव्हाण आणि मला ना दुसऱ्यांकडून कळालं की अशाच ठिकाणी फॉरेक्स मार्केट शिकवलं जातं. तर मला ॲक्च्युली याच्याबद्दल काहीच आयडिया नव्हती. तर मी म्हटलं जीवनात आपल्याला हातपाय नाही, आपण जड काम करू शकत नाही, जड ओझा उचलू शकत नाही, आपण तर अपंग आहे, कसं काय आपण उदरनिर्वाह करायचा, आपण तर भीक मागू शकत नाही, एक स्वाभिमानी जीवन कसं जगायचं, हा विचार मी करत होतो. पण अचानक एक मित्र भेटला माझा, अनिकेत दिवे म्हणून. त्यांनी मला सांगितलं की अशा अशा पद्धत आहे बुवा, करतो का? तर मी विचार केला, रात्रभर दिवसभर विचार केला, जरी देवाने मला हात पाय दिले नाही पण मला बुद्धी दिली, तर त्या बुद्धीचा वापर करून आपण करू शकतो. तर मग आपल्याला काहीतरी काहीतरी जीवन जगण्यासाठी काहीतरी आपल्या जीवनात काहीतरी पैशाशिवाय त्या जगात काही चालत नाही. त्यासाठी मग मी विचार केला, मग त्यांनी मला तुमचा रेफरन्स दिला. मग मी तुमच्या रेफरन्सनुसार इथपर्यंत आलो. कारण लिफ्ट असताना सुद्धा मी इथं वरती आलो आणि बघितलं, एक दिवस पहिले येऊन बघितलं आणि तुम्ही मुलांना शिकवत होते आणि तुम्ही फॉरेक्स मार्केटबद्दल सांगत होते की फॉरेक्स मार्केट किती मोठं आहे शेअर मार्केटपेक्षा. जर आपण या गोष्टीमध्ये जर चांगला अनुभव घेतला त्या गोष्टीमध्ये आपल्याला चांगला म्हणजे जीवन आपण कसं जगायचं, आपल्या जीवनामध्ये जे मनी पाहिजे, आपलं पॉवर पाहिजे की आपण आपल्या जीवनामध्ये ज्या गोष्टी आपल्याला हव्या, ज्या गोष्टी आपण ते स्वप्न ड्रीम आहे ते पूर्ण करू शकतो, पण रिस्क मॅनेजमेंट घेतलं तर. मी ऐकला आणि तो चार्ट, मग तेव्हापासून विचार केला की मी या फील्डमध्ये घुसणार आणि मला वाटतं की मी इथे सक्सेसफुल होणार, कारण मला तुमच्यासारखे, कारण जीवनामध्ये जर शिक्षक चांगला भेटला ना, कोणती शाळा मोठी असो का छोटी असो, तिथं बोर्ड मोठा असो का छोटा असो, पण शिकवणारा शिक्षक जर चांगला असला तर विद्यार्थी नक्की नक्की घडतो. हे मला या अनुभवामधून कळालं आहे. म्हणून मी, कारण नाशिकमध्ये भरपूर शेअर मार्केटचे कोर्सेस आहे. तुम्ही पण मला सांगितलं कैलास तुझी फिजिकल अशी आहे, तुला हे जमणार नाही, तुझी परिस्थिती अशी आहे, हा तुझी परिस्थिती अशी आहे, पण हा मला बोलले, पण तुम्ही सरळ सांगून दिलं, कारण तुमच्या जीवनात, कारण तुम्ही माझ्याकडे बघितलं.
स्ट्रेट फॉरवर्ड मी बोललो तुमच्याशी, तुम्हाला राग आला तरी चालेल, पण माझं मन मी व्यक्त केलं.
मला सांगितलं की तुझ्या अशी परिस्थिती सर, पण मी त्या परिस्थितीवर मात केलं की सर नाही, मला शिकायचं आहे. पुन्हा तुम्ही माझं सगळ्या गोष्टी पाहिल्या, हा करू शकतो कैलास, मग तुम्ही मला शिकवायचं. तुम्ही माझी फी पण परत देत होते मला की कैलास ही फी घेऊन परत जा, तू 10 दिवस कोर्स केला, कारण कैलास तुझ्यासारख्याचं कसं या मार्केटमध्ये खूप मोठं हे, जर रूल फॉलो केला, सिच्युएशनमध्ये जर तू राहिला सगळ्या गोष्टीमध्ये आणि जास्त प्रॅक्टिस जर केली तर तू टिकू शकतो. कारण भरपूर लोक आले, भरपूर लोक गेले. तुम्ही अनुभवानुसार सांगितलं, मी पण ठरवलं की सरांनी जे सांगितलं आहे तो रूल फॉलो करायचा. जे काही नियम, अटी, मॅथड, डेफिनेशन तुम्ही सांगितल्या फॉरेस्ट मार्केटमध्ये, त्या जर एकदम स्टडी केल्या तर सक्सेसफुल 101% होणार सर.
तर मला असं एक विचारायचं आहे की लोक शेअर मार्केट म्हणा, फायनान्शियल मार्केट म्हणा, फॉरेक्स मार्केट म्हणा, जे काही मार्केट असेल त्याबद्दल निगेटिव्ह पहिलं बोलतात. काही काही लोक म्हणतात सट्टा आहे, काही काही लोक म्हणतात काय नशिबाचा खेळ आहे, है ना?
निगेटिव्ह
तुमचं मत काय? आता तुम्ही एवढा 25 दिवस, 30, 20 दिवस जे काय आपला क्लास झाला.
सर, सट्टा सट्टा बिट्टा ॲक्च्युली नाहीच आहे, नशिबाचा खेळ नाही आहे. याच्यात प्रॅक्टिस महत्त्वाची सर.
अच्छा,
प्रॅक्टिसद्वारे सर्व काही होणार. कारण इथे ना आपण जेवढा वेळ या फॉरेस्ट मार्केटमध्ये देऊ, आता याच्यामध्ये लिक्विडिटी आहे, डिमांड झोन आहे, सप्लाय झोन आहे, ऑर्डर ब्लॉक आहे, फेस व्हॉल्यू गॅप आहे. हे जर आपण रूल फॉलो जर केले, आपण जर टेक्चर बनवलं, अप ट्रेंड, डाऊन ट्रेंड याबद्दल आपण शिकून घेतलं आणि डिमांड झोन.
आज तुम्हाला मी जर असं विचारलं कंटेंट सांगण्यापेक्षा की स्वतः तुम्ही डिसाईड करू शकता का एंट्री कुठल्या प्राईजला घ्यायची आणि त्याचा टार्गेट किती ठेवायचा,
हो. हो, करू शकतो. कारण आपण जर आपली सिच्युएशन जर रूल फॉलो केला, हा हा येतं सर.
कॅल्क्युलेशन करता येतं का तुम्हाला?
जर आपण रूल फॉलो केला ना, डिमांड झोन काढले ना, ऑर्डर झोन ब्लॉक काढले ना, त्याच्यानंतर आपण ॲप ट्रेंड जर बनवला, त्याचे चॅनल बनवले, तर आपल्याला कळतं तिथं लिक्विडिटी कुठे आणि कुठे एंट्री घ्यायची, आपल्याला ते कळतं.
येतं.
पण ते त्याच.
बघा, 90% ट्रेडर फक्त एंट्री घ्यायच्या मागे लागतात. तर सर काय म्हणताय, पहिले रूल फॉलो करा, प्रॉपर चार्ट ड्रॉ करा आणि मग डिसिजन घ्या. आणि त्या डिसिजन बरोबर तुम्ही कॅल्क्युलेशन पण करता.
येस सर, करू आणि त्याच्यानंतर आपण डिसिजन घेतल्यानंतर आपण हॅजिंग जर वापरली, डायरेक्ट आपण जर एंट्री घेतली.
मी तुमचा एक व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओवर मला कमेंट आले, पण काही निगेटिव्ह कमेंट जास्त आले काही काही टायमाला, की मी लिहिलं होतं की हे व्यक्ती हँडिकॅप आहे फिजिकली, पण तुम्ही मेंटली हँडिकॅप आहे का, हा स्वतःला प्रश्न करा.
हां. नाही.
का? तर मार्केटमध्ये आल्यावर, शेअर मार्केटमध्ये म्हणा किंवा फायनान्शियल मार्केटमध्ये तुम्ही जर ग्रीड घेऊन आले किंवा गॅम्बलिंग करून आले तर तुम्ही मेंटली हँडिकॅपच आहे असं मी म्हणतो.
येस.
काय वाटतं तुम्हाला? तिथं बोलून सांगा.
जर आपण ठरवलं आपल्या जीवनात की मी तर सक्सेस होणार आणि मी ते काहीतरी करून दाखवणार आणि मी प्रॅक्टिस करणार, जसं सरांनी जर शिकवलेलं आपल्याला त्या रूल मेथड आणि फॉलो जर आपण केले तर 101% आपल्याला हँडिकॅप बिंडिकॅप हे बघायचं नाही, पण देवाने आपल्याला बुद्धी दिली, त्या बुद्धीचा आपण वापर करायचा आहे.
येस,
इथं हाताने पायाने काम नाही करायचं आहे, फक्त बुद्धीचा आणि मेथड आणि सिच्युएशन रूल फॉलो करायचे आपल्याला.
डोक्याचं काम.
म्हणजे तुम्हाला क्लिअरली समजलं की तुम्ही मेंटली स्ट्रॉंग जर असेल ना तर तुमची सिच्युएशन कशी असून द्या, मार्केट तुमच्यासाठी बनलेलं आहे.
हं. बनलेला आहे 101% सर.
100%.
हो, येस सर.
आता आपण लाईव्ह मार्केट प्रॅक्टिस घेतली तुमची, बराच प्रॅक्टिस करायला लावली, तुम्ही केली, किती कॉन्फिडन्स तुमचा वाढला?
हो. हो, हो. हो. भरपूर. मी आता जर डेमोमध्ये तर भरपूर मी प्रॅक्टिस केली. त्याच्यामध्ये मी हॅजिंग आणि स्कॅल्पिंग करून कमीत कमी मी दिवसाला 2, 2.5, 700, 500 असं मी करू शकतो. 2 मिनिटाचा ट्रेड करून, 5 मिनिटाचा ट्रेड करून. जर मी डेमोमध्ये ॲक्च्युली जर केले तर सक्सेसफुल माझ्या दिवसाला 400, 500, 700, 2000 मी करू शकतो सर. माझं जीवन मी सुरळीत जीवन जगू शकतो.
Very good. एकदा या गोष्टीवर यांच्या आपण क्लॅप करूया आणि त्यांचं जे प्रोत्साहन आहे याला खरंच मान्य करेल मी. कारण विषय असा आहे की लोकांना आहे ना मार्केटमध्ये आल्यावर लगेच 4000, 4 लाख, 40 लाख हीच भाषा येते. अरे तुम्ही 400-500 सुरुवात तर करा.
येस.
400-500 रुपये फार कमी आहे, माहिती आहे, पण हे मार्केट जे आहे हे तुम्हाला पहिले टिकवण्यासाठी प्रयत्न करते, स्टेबल करायला प्रयत्न करते. तुम्ही 400-500 रुपयांनी जर सुरुवात केली तर तुम्ही लाईफ टाईम 400-500वर राहणार नाही, तुम्ही याच्या पुढे पुढे जाणार आहे आणि त्याच्या पुढे पुढे जाऊन उद्या 400चे 4000 होईल, 4000चे 40,000 पण होऊ शकते.
बरोबर. 4. येस.
So anyways, all the best. कधी काही अडचण असली, जसं आपली कंडिशन आहेच की तुम्ही या बॅचमध्ये तुम्हाला परिपूर्ण येणार असं मी कधी गॅरंटी घेत नाही.
येस. हो. येस.
डाऊट आहे, पुढच्या महिन्यात परत बसा, लाईफ टाईम फ्रीमध्ये बसा, तेव्हाच आपण कंप्लीट करूया.
धन्यवाद सर. धन्यवाद सर.
चलो, ऑल the best, thank you.
धन्यवाद.